पुर आला तरी माणुसकी वाहू दिली नाही. सिद्धराम नागशेट्टी मित्र परिवाराचा मदतीचा हात. देशाभिमान मित्र परिवाराकडून पूरग्रस्तांसाठी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंच्या किट वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. अचानक आलेल्या पावसामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, पण या संकटातही माणुसकी जिवंत आहे, माणुसकी वाहून गेली नाही याची प्रचिती शेळगी येथील देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीने संस्थापक सिद्धराम नागशेट्टी यांच्या संकल्पनेतून करण्यात येत असलेल्या समाजसेवेतून दिसून येते. शेतकरी कुटुंबांना व या पुराने प्रभावित झालेल्यांना जीवनावश्यक वस्तूंचे किट देऊन मदतीचा हात पुढे करत पहिल्या टप्प्यात धाराशिव जिल्ह्यातील परांडा व तांदूळवाडी या पूरग्रस्त गावातील कुटुंबांना तसेच सोलापूर जिल्ह्यातील सीना नदी काठच्या नंदूर राजूर येथील सुमारे 250 कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. यामध्ये गहू, तांदूळ, साखर, चहा पावडर, साबण, खोबरे तेल, मसाल्याचे पाकिट आणि बिस्किटांचे पाकिट इत्यादी वस्तूंचा समावेश आहे. त्याचबरोबर ब्लँकेट आणि पाण्याचे बॉक्सही वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, शिवलिंग शहाबादे, उद्योजक प्रमोद मोरे, महादेव नागशेट्टी, गणपती बिराजदार, केदार बिराजदार, गुरुनाथ वांगीकर, कल्याणी बिराजदार, सुलेमान शेख, विश्वनाथ मुंजे, विरेश उंबरजे, सूर्यकांत रमण शेट्टी, गुरुनाथ जावळे, गुरुनाथ होसाळे, बसवराज झुरळे, सुभाष बिराजदार, महेश ठेसे, गंगाधर झुरळे, विजयकुमार बिराजदार, सुरेश धनश्री, शिवराज धप्पाधुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी सिद्धराम नागशेट्टी व देशाभिमान मित्र परिवाराच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर सर्व साहित्य प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकामी धानप्पा दहिटणे, रवी लोखंडे, आनंद नागशेट्टी, सागर बिराजदार, भीमाशंकर झुरळे, गौरीशंकर बाळशेट्टी, सागर रमण शेट्टी, रोहित दहिटणे, संतोष बगले, वैजीनाथ रमण शेट्टी, पिनू करपे, राज राजमाने, चेतन गुंडू, आकाश देशमुख, सूरज धुप्पाधुळे, राजाभाऊ देशमुख, चंदन जावळे यांचे परिश्रम व सहकार्य लाभले.